नमस्कार, आपण लोकशाही तंत्रमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण जे आहे तर म आता जे आहे ते हिरापूर इथं आलेलो आहोत आणि हिरापूर येथे जे आहे तर बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तर कशा प्रकारे इथे जे आहे तर वैद्यकीय व्यवसाय करून जे आहे तर रुग्णाच्या जीविताशी खेळत आहे. पहा, हा जे आहे तर बंगाली डॉक्टर आत्ता गाडीवर निघून गेलेला आहे. इथे पेशंटला I V लावलेली आहे, इथे सलाईन लावलेला आहे आणि हा दवाखाना आहे हिरापूर येथे. हिरापूरचा आज बाजार आहे आणि हिरापूरमध्ये जे आहे तर बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करणारा बोगस बंगाली डॉक्टर रुग्णांच्या जीविताशी खेळत असतानाही आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी मात्र याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे. हा हिरापूर गाव आहे, आपण पाहू शकता. लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर अक्षदा फुटवेअरच्या बाजूला जे आहे तर महाराष्ट्र वर्कशॉप आहे आणि ह्या वर्कशॉपच्या मागे जे आहे तर बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तर या इमारतीमध्ये जे आहे तर बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करत आहे. आपण आता त्या समोरील भाग पाहणार आहोत. हे पहा, महाराष्ट्र वर्कशॉप याच्या मागे जे आहे तर एक गाळा आहे आणि त्या गाळ्यामध्ये जे आहे तर बोगस ब बंगाली डॉक्टर जे आहे तर हिरापूरमध्ये रुग् बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून जे आहे तर रुग्णांच्या जीविताशी खेळत आहे. हा जे आपण त्या बोगस बंगाली डॉक्टरच्या रुग्णालयात जा चाललो आहोत आणि हा रुग्णालय आहे एकदम बाजूला, कुठल्याही येथे जे आहे तर सोयी सुविधा नाही. कापडी पडद्याचा जे आहे तर आडोशा घेऊन एका इथे जे आहे तर रुग्णालय चालवतो आणि हा रुग्णालय आहे हा बोगस बंगाली डॉक्टरचा. इथे जे आहे तर पेशंटला कशा प्रकारे जे आहे तर कुठलीही डिग्री नसताना बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचा कारभार जे आहे तर ह्या बोगस बंगाली डॉक्टरने चालवला आहे. तर आता जो आहे तो पळ काढलेला आहे आणि तो पळून गेलेला आहे. बेकायदेशीर ॲलोपॅथिक होमिओपॅथिक औषध उपचार करून जे आहे तर रुग्णांच्या जीविताशी खेळतो. कसल्याही प्रकारची जे आहे तर सोयीसुविधा या दवाखान्यात नाही. कापडी पडद्याचा आडोशाचा आधार घेऊन जे आहे तर हा रुग्णालय चालवला जातो. आणि ते सुनील सेन नावाचा हा जो आहे डॉक्टर सेन हा जो आहे तर हा त्याचा नंबर आहे आणि हा बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तर येथे जे आहे तर बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून जे आहे तर रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचा कारभार चालवला असून आरोग्य विभागाशी असणारे अधिकारी व कर्मचारी यांच्याशी जवळीक साधून जे आहे तर बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून रुग्णांच्या जीविताशी खेळणारा हा बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तर हिरापूर येथे जे आहे तर आहे. हा हिरापूर आहे आणि हिरापूरमध्ये जे आहे तिथे नागरिक पण आहेत, त्यांना पण विचारू की हा डॉक्टर किती वर्षापासून इथे आहे ते. नमस्कार बाबा, इथे जे आहे नाव काय आपलं?
फकीर पवार.
आता हे जे डॉक्टर जे आहे किती वर्षापासून इथे वास्तव्यास आहे?
बरंच आहे.
याच्याकडे जे आहे तर डिग्री वगैरे कसल्याही प्रकारची नाही, बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करतो, याबद्दल काय सांगताल आपण?
काय त्यांचं आहे का पुढे डॉक्टर आहे.
आहे इथं किती वर्षापासून आहे तरी पण?
सात आठ वर्ष.
सात आठ वर्षापासून जे आहे तर वैद्यकीय व्यव- बोगस बंगाली डॉक्टर वैद्यकीय व्यवसाय करत असून इथून बीड किती किलोमीटर आहे?
तेरा तेरा.
तेरा किलोमीटर आहे आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना तेरा किलोमीटरवर असणारा बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तर रुग्णांच्या गे अ, बेकायदेशीर जे आहे तर रुग्णांच्या जीविताशी खेळत असताना ते जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना दिसत नाही, हे मात्र आरोग्य विभागाचे दुर्दैव आहे असंच म्हणावे लागेल. लोकशाही तंत्र बीड हे पहा, हिरापूरचा बाजार आहे, तेरा किलोमीटरवर जे आहे तर इथे जे आहे तर हे बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तर वैद्यकीय व्यवसाय करत असून आपण जे आहे तर अजून एक नागरिक आहे तिथे, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत की नेमका हा बोगस बंगाली डॉक्टर जे आहे हा हा ह्या गाळ्यामध्ये जे आहे तर बघा कसं सलाईन वगैरे लावलेलं होतं आपण पाहिलं. नमस्कार साहेब, काय नाव आपलं?
विक्रम मुंडा.
विक्रम गुंजाळ का? आहे जे बे बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करणारा बंगाली डॉक्टर किती वर्षापासून या गाळ्यात आहे?
काय माहीत नाही हो.
माहीत नाही आपणास. इथे जे आहे तर त्यांनी जे आहे तर माहीत नसल्याचे सांगितले. आज जे आहे तर हिरापूरमध्ये बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून रुग्णांच्या जीविताशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरला जे आहे तर आरोग्य विभाग जे आहे तर पाठराखण करत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर आपण जे आहे तर आता बसस्टँडवर जाणार आहोत आणि बसस्टँडवरील नागरिकांचे जे आहे तर हिरापूर येथील नागरिकांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. लाईव्ह आपलं असंच चालू राहील. डॉक्टर हा जे आहेत आता इथून पळून गेलेला आहे. हा हिरापूर आहे आणि हिरापूरमध्ये जे आहे तर हे मंदिर आहे हिरापूरचं, आपण पाहतोय. आणि काही मिनटा काही सेकंदाच्या अंतरावरच जे आहे तर त्या नारळाच्या झाडापाशी जे आहे तर बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून रुग्णांच्या जीविताशी खेळणारा बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तो वास्तव्यास आहे आणि याकडे जे आहे तर संबंधित आरोग्य विभाग मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे यावरून दिसून येत आहे. येथील जे आहे तर नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की नेमका हा डॉक्टर किती वर्षापासून आणि कधीपासून येथे आहे. तर नमस्कार साहेब, काय नाव आपलं? काय नाव काका आपलं?
पंढरनाथ दादरा मुंजाळ.
मुंजाळ साहेब, इथं जे आहे तर डॉक्टर आहे गावामध्ये, हेंगाडी डॉक्टर म्हणतात त्याला, बोग बंगाली डॉक्टर.
हो.
हे किती वर्षापासून इथं आहे?
मला बी काय सांग
म्हणजे किती वर्षापासून हे सांगता येणार नाही. मात्र इथं दवाखाना चालू होतो तो किती वर्षापासून असं वाटतं तुम्हाला अंदाजा?
अंदाज सांगू शकत नाही, मला आता येत नाही वा.
अंदाजा तरी दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष काही सांगू शकता ना? ठीक आहे. तर गावातील नागरिकांचं, काही नागरिक आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सांगता येणार नाही, कारण की कुठेतरी जे आहे तर बोगस बंगाली डॉक्टरच्या दादागिरीला, धमक्याला कुठेतरी जे आहे तर गावातील नागरिक भयभीत झालेले असल्याचे दिसून येत आहे. इथे जे आहे तर बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीविताशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे तर नागरिकातून वारंवार होत असतानाही आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी मात्र कारवाई करण्यास मात्र सपशेल दुर्लक्ष करत आहे. तर आपण दाखवू राष्ट्रीय महामार्गावर असणारा हा हिरापूर येथे जे आहे आठवडी बाजार पण असतो आणि आठवडी बाजार दर मंगळवारी असतो इथे. आणि इथे जे आहे तर शेकडो रुग्ण जे आहे त्या रुग्णालयात त्याच्या बोगस डॉक्टरकडे रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येतात. हे सर्व माहीत असताना या आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी मात्र कारवाई करण्यास मात्र घाबरतात की काय असंच यावरून दिसून येत आहे. हा हिरापूरचा राष्ट्रीय महामार्गावरील हा हिरापूर गाव आहे. आपण राष्ट्रीय महामार्गावर आलो आहोत आता. म्हणजे काही सेकंदाच्या अंतरावर जे आहे तर हा हिरापूर गाव आहे आणि या हिरापूर गावामध्ये जे आहे हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि राष्ट्रीय महामार्गावर असणारा हा हिरापूर हे पाहतो आपण राष्ट्रीय महामार्ग गेलेला आहे आणि या राष्ट्रीय महामार्गाला लगतच असणारा हिरापूर राष्ट्रीय महामार्गावर आहे. आणि येथे जे आहे ते बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून रुग्णांच्या जीविताशी खेळणाऱ्या बोगस बंगाली डॉक्टरने जे आहे तर स्वतःचा खाजगी रुग्णालय थाटलेला असून आपण पाहतोय की राष्ट्रीय महामार्गावरून पण जो आहे तो नारळाचं झाड दिसतो आणि त्या नारळाच्या झाडापाशी जे आहे तर तो बोगस बंगाली डॉक्टर जे आहे तर बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करतो. यापूर्वी जे आहे तर त्या बोगस बंगाली डॉक्टरचं आपण रुग्णालय पण पाहिलेलं आहे. सुरुवातीलाच डॉक्टर जे आहे तर मोटरसायकलवर बसून जे आहे तर आपण लाईव्ह चालू केलं तेव्हाच पसार झालेला आहे. आता जे आहे तिथे नागरिक आहेत हिरापूरचेच आहेत आपण आज जे आहे तर इथं जे आहे ना खाली जे आहे तर इथं हिरापूरचे नागरिक पण आहेत बरेचसे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत की नेमका हा प्रकार काय आहे. तर भैया, गावामध्ये डॉक्टर आहे का?
गावामध्ये असतील ना.
हा, ते बंगाली डॉक्टर आहे इथं. किती वर्षापासून आहेत ते?
कोणचे?
ते हेंगड डॉक्टर सुनील सेन, ते नारळ झाडापाशी आहेत.
काय? नारळ झाडावर काय सांगता येत नाही.
हा हा तरी पण बऱ्याच वर्षापासून आहेत
आहेत म्हणते का?
आहेत बऱ्याच वर्षापासून आहेत असं यांचंही म्हणणं आहे. इथे जे डॉक्टर आहेत का आपल्या गावामध्ये, जे डॉक्टर आहे सुनील सेन, हे किती वर्षापासून आहे इथं? इथे जे आहे तर गावातील नागरिक मात्र त्या गुंड प्रवृत्तीचा डॉक्टर असल्यामुळे त्याच्याविषयी बोलण्यास घाबरत असल्याचेही यावरून दिसून येत आहे. तर पोलीस प्रशासन व आरोग्य विभाग यांनी जे आहे तर संयुक्तपणे यांच्यावर कारवाई करून रुग्णांच्या जीविताशी खेळणाऱ्या डॉक्टरांच्या वेळीच मुसक्या आवळल्या पाहिजे अशी मागणी जी आहे तर ग्रामीण भागातील नागरिकातून होत असत आहे. तर जिल्हा आरोग्य अधिकारी मात्र याकडे लक्ष घालून बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या बोगस डॉक्टरावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे वारंवार होत असतानाही जिल्हा आरोग्य अधिकारी मात्र तेरा किलोमीटरवर असणाऱ्या या बोगस डॉक्टरवर कारवाई का करत नाही, हा एक गुल गुलदस्त्यातला प्रश्न आता नि- निर्माण झाला आहे. आणि नेमकं या डॉक्टरवर कारवाई होईल का, आरोग्य विभाग कारवाई करेल का, हा एक सर्वात मोठा प्रश्न आता जे आहे तर नागरिकासमोर उपस्थित झालेला आहे. लोकशाही तंत्र, बीड.